नमस्कार सगळ्यांना. चला आज बनवूया आपण शेवची भाजी, तरीदार रसेदार भाजी बनवूया शेवची. त्यासाठी मी घेतली आहे बारीक शेव, गाठिया शेव आणि पापडीचा चुरा. त्यासाठी घेतले आहेत मसाल्यासाठी दोन मोठ्या साईजचे कांदे, कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण, एक भेंडी इलायची, दालचिनीचा छोटा तुकडा आणि एक मोठ्या साईजचा टमाटर कट करून घेतला आहे. सगळ्यात आधी आपण आता आणि खोबऱ्याचा किस घेतला आहे. तर आधी आपण मसाल्याला पूर्ण तयार करूया. थोडा तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आधी टाकूया दालचिनीचा तुकडा, नंतर भेंडी इलायची, नंतर यात टाकूया आपण कांदा. कांदा छान तांबूस होईपर्यंत परतून घेऊया. यात टाकूया आपण एक चम्मच मीठ, आता त्यात टाकूया आपण दोन हिरव्या मिरच्या. छान रश्श्याची आपण शेवभाजी करूया. नंतर यात टाकूया एक छोटे चम्मच जिरे.
नंतर यात टाकूया आपण खोबरा किस. सर्व एकत्र करूया आता हे. कांद्याला छान तांबूस होऊ देऊया. नंतर यात टाकूया आपण टमाटर आणि थोडं तेल टाकूया. यातच टाकूया आपण आता ही थोडी कोथिंबीर. कांदे राहिले होते कोथिंबीरच्या खाली, ते पण टाकून देऊया. छान रश्श्याची पातळ भाजी करूया आपण. तुम्ही पण नक्कीच करून बघा. कशी वाटली चव कमेंट करून मला नक्की सांगा. आता हे सर्व एकत्र करूया. नंतर यामध्येच आपण अद्रक आणि लसूण जे आहे ते टाकूया.
झालाय आपला मसाला परतून. गॅस बंद करूया आता आणि मसाला हे थंड होऊ देऊया. मसाला आपला थंड झाला आहे. आता मिक्सर पॉटमध्ये टाकूया आणि छान बारीक वाटून घेऊया. छान बारीक वाटून घेऊया. आता भाजीला फोडणी देऊया आपण. मसाला झालाय छान वाटून. गॅस कमी करूया. आपल्या चवीप्रमाणे मिरची पावडर टाकूया. मी टाकले दोन चमच मिरची पावडर, अर्धा चमच हळद, दीड चमच धने पावडर, नंतर यात टाकूया हिंग, हिंग टाकूया. नंतर यात टाकूया वाटलेला मसाला. मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. नंतर यात पिळूया थोडा लिंबू, म्हणजे शेवभाजी आपली पचायला हलकी होते.
मसाला आपला छान फ्राय झाला आहे, तेल सोडलं आहे मसाल्याने. आता यात टाकूया आपण थोडं पाणी, मसाल्याचंच पाणी टाकूया थोडं. आणि छान मसाला शिजू देऊया. झाला आपला मसाला छान. आता यात टाकूया आपण थोडं मीठ. आधी आपण टाकलेलंच आहे, पण पुन्हा थोडं मीठ टाकूया. एक छोटा चम्मच गरम मसाला, नंतर यात टाकूया आपण पाणी. आणि छान आता रश्श्याला चांगलं उकळू देऊया. रस्सा छान आपला उकळला आहे. रस्सा पातळच ठेवायचा, नंतर तो घट्ट येतो. नंतर या ज्या आपल्या शेव आहेत त्या यात टाकूया आपण. वरून टाकूया आपण कोथिंबीर. आणि झाकण ठेवूया आणि गॅस बंद करूया.
बघा, आपली शेवभाजी झाली तयार. तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता, पोळीवर पण, भाकरीबरोबर पण खाऊ शकता, पाव असेल तर पावबरोबर पण खाऊ शकता. हे बघा, कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you. बघा, शेवभाजी झाली आपली तयार.